मदनभाऊ पाटील युवा मंचतर्फे बुधवार दिनांक अठ्ठावीस रोजी एक लाख शंभर रुपयांची दहीहंडी आयोजित केली आहे. या दहीहंडीसाठी पारंपरिक वाद्यासह ढोल, ताशा, ढोलकीच्या तालावर फेमस अभिनेत्री सानिका भागवत व जोया खान येणार आहेत. महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था आयोजित केली आहे, अशी माहिती मदनभाऊ पाटील युवा मंचचे अध्यक्ष आनंदा लेंगरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. आनंदा लेंगरे म्हणाले, सांगली शहरात गेल्या सहा वर्षापासून दहीहंडीचा सोहळा होत आहे. या कार्यक्रमास माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. सांगलीतील तरुण भारत स्टेडियम इथं सायंकाळी पाच वाजता दहीहंडीचा सोहळा होणार आहे. या दहीहंडीच्या कार्यक्रमास कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील सहाहून अधिक गोविंदा संघ सहभागी होणार आहे. पन्नास फूट उंचीची दहीहंडी असणार आहे. छोट्या गोविंदांसाठी सेफ्टी बेल्ट असणार आहे. प्रथम बक्षीस एक लाख शंभर रुपयांचे असून इतरही आकर्षक बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. पारंपरिक वाद्यासह ढोल, ताशा, आकर्षक लाईट, ढोलकीच्या तालावर फेमस अभिनेत्री सानिका भागवत, जोया खान दहीहंडीच्या सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत.
सालाबादप्रमाणे माननीय मदनभाऊ पाटील युवा मंचाची दोन हजार चोवीसची दहीहंडी ही सांगलीकरांची मानाची दहीहंडी येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला बुधवारी तरुण भारत स्टेडियम येथे पाच वाजल्यापासून आपण सुरू करतोय. या दहीहंडीला ढोलकीच्या तालावर झोया खान ही अभिनेत्री इथं उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर आकर्षक लाईटची सोय असणार आहे, साऊंड सिस्टीम दमदार असणार आहे, असे वेगवेगळे पारंपरिक नृत्यही यात असणार आहे, ढोलवादन असणार आहे. अशा या दहीहंडीस प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सांगलीचे लोकप्रिय खासदार आदरणीय विशालदादा पाटील इथं उपस्थित राहणार आहे. आणि ही दहीहंडी आमच्या नेत्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीवहिनी मदनभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या प्रमाणात करत आहोत. तमाम सांगलीकरांना माझी विनंती राहील की येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला तरुण भारत स्टेडियममध्ये आपण या दहीहंडीचा उपस्थित राहून तुम्ही याची शोभा वाढवावी असे तमाम सांगलीकरांना मी विनंती करतोय. त्याचबरोबर महिलांच्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्थाही आपण केलेली आहे, त्यामुळे महिला वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मदनभाऊ पाटील युवा मंचच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो.